शाळेतील कला क्रीडा विषयाचे तास कमी करण्याच्या निषेधार्थ शिरोळ तालुक्यातील शालेय शिक्षण संघटनेच्या वतीने शालेय स्पर्धा नियोजन बैठकीवर बहिष्कार टाकण्यात आला. राज्य शासनाच्या नवीन आदेशानुसार चालू शैक्षणिक वर्षापासून शालेय शिक्षणामध्ये शारीरिक शिक्षण, चित्रकला, कार्यानुभव व संगीत या विषयांचे तासिका कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांचे शारीरिक नुकसान होणार असून आनंदी शिक्षण योजनेला खो बसणार आहे. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील शारीरिक व कला शिक्षकांवर गंडांतर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासनाने हा आदेश मागे घ्यावा यासाठी राज्यभर आंदोलन सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज कुरुंदवाड येथे आयोजित तालुका शालेय क्रीडा स्पर्धा नियोजन बैठकीवर बहिष्कार टाकून बैठक होऊ दिली नाही. या बैठकीला आलेले जिल्हा क्रीडा अधिकारी माणिक वाघमारे यांना घेराव घालून शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. मागण्याचे निवेदन देण्यात आले. त्यावेळी बोलताना जिल्हा क्रीडा अधिकारी वाघमारे यांनी शासन दरबारी मागण्या पोहोचू अशी ग्वाही दिल्यानंतर आंदोलनकर्ते शांत झाले आहेत.